ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर प्रभाग समिती 4 मधील वीर सावरकर स्मारक ते लालचक्की चौक पर्यंतच्या रस्त्याचं काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. स्टेशनला जोडणारा हा रस्ता शेकडो चाकरमानी मोठ्या प्रमाणात वापरत असतात. हा रस्ता मागील 3 महिन्यांपूर्वी मलनिस्सारण वाहिनी टाकण्यासाठी बंद केला होता. तेव्हापासून दुरुस्त करण्याच्या नावाखाली बंद आहे. रस्त्याचं काम सुरू असूनही अनेक शालेय विद्यार्थी व रहिवासी या रस्त्याचा वापर करतात. रस्त्याला लागूनच beauty parlour, stationery, hotel, general store, दूध डेअरी अशी अनेक दुकानं आहेत. बहुतेक दुकानदारांची उपजीविका त्यांच्या या दुकानांवर चालते. मागील 3 महिन्यांपासून दुकानांमध्ये ग्राहक येत नसल्यामुळे दुकानदारांना कर्जबाजारी होण्याची वेळ आली आहे. या रस्त्यात पाय अडकून येथील नागरिकांचा हात फ्रॅक्चर झालाय. महापालिकेने रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करून परिसरातील दुकानदारांना व या रस्त्यावरून प्रवास करणाऱ्या अनेक नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिक करतायत. रस्त्याच्या कामाचा पाठपुरावा करणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप गोडसे यांनी रस्ता लवकरात लवकर दुरुस्ती करून नागरिकांना दोन्ही बाजूने किमान 3-3 फूट फुटपाथ चालण्यासाठी करावे अशी मागणी प्रदीप गोडसे यांनी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
आपण जर बघितलं की प्रभाग समिती 4 क्षेत्रामध्ये उल्हासनगर 4 विभागामध्ये हा जो रस्ता आहे हा आझाद नगरच्या कमानीपासून ते वीर सावरकर यांच्या पुतळ्यापर्यंत हा रस्ता पास झाला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. परंतु त्या ठिकाणी ज्यावेळेस ड्रेनेज लाईन टाकण्याचं काम चालू केलं तर ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी कमीत कमी 1.5 महिना त्यात गेला. आता ड्रेनेज लाईन टाकल्यानंतर व्यापाऱ्यांना दिलासा होता की चला आता तरी रस्ता चालू होईल, परंतु हा रस्ता जो कोविड काळाच्या अगोदर पास झाला होता तो आता हा सद्यस्थितीत करायला घेतला. परंतु हा जो रस्ता जो काम चालू केलं तर आज जवळजवळ महिना होत आलाय, म्हणजे महिनापर्यंत पोहोचलाय. म्हणजे टोटल जर पाहिलं तर 3 महिने होत आलेत, म्हणजे ड्रेनेज लाईनपासून ते आता नवीन रस्त्यापर्यंत. आणि एवढ्या धीम्या गतीने काम चालू आहे की असं वाटतं की हा रस्ता होतोय की नाही, कारण पावसाळा पुढे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे तिथीप्रमाणे, त्याच्यानंतर पुढे गुढीपाडवा आहे, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. तर असंच जर रस्त्याचं काम चाललं तर पुढचं काम होणार कसं? आणि ते तर ठीक आहे, परंतु आपण जर बघितलं की मेन महत्त्वाचा हा मुख्य रस्ता आहे जिथून रिक्षा लाईन जाते, स्टेशन रस्ता असल्यामुळे आज रिक्षावाल्यांना अंबिका साईडने जायला लागतं. आणि त्या अंबिका साईडने जर तुम्ही बघितलं छत्रपती शाहू महाराज उड्डाणपूलच्या इथे अक्षरशः ट्रॅफिक जाम होते, का तर हा रस्ता बंद आहे. तर एवढं सगळं म्हणजे जो चाललाय डिले, आणि याच्यामध्ये आणखीन तुम्ही बघणार तर जे व्यापारी आहेत आज जे इथले तुम्ही कोणत्याही व्यापाऱ्याच्या दुकानात जाऊन तुम्ही त्यांना विचारा की त्यांची परिस्थिती काय, ज्यांचे भाड्याचे दुकानं आहेत, जे ज्यांचे स्वतःचे जरी दुकान असेल, ज्यांच्या हात पोटावर हा म्हणजे त्यांचं उदरनिर्वाहच ह्या दुकानावर चालतो, अशा लोकांनी त्यांचं लाईट बिल कसं भरायचं, त्यांनी भाडं कसं द्यायचं, हा मोठा प्रश्न इथे आहे. बरं, या ठिकाणी काही लोकांचं असं म्हणणं आहे की पाईपलाईनमुळे हा रस्ता थांबलाय, काहींचं म्हणणं आहे की वाइंडिंगमुळे थांबलाय. तुमचा जो पण विषय असेल, जर तुमचा हा जर पहिला विषय असेल की बाबा पाईपलाईन आणि वाइंडिंग, मग तुम्ही खोदायची एवढी घाई का केली? मग तुम्ही पहिले हा विषय मार्गी लावायचा होता ना पाईपलाईनचा आणि वाइंडिंगचा, आणि खोदल्यानंतर आज तुम्हाला आठवतंय पाईपलाईन आणि वाइंडिंग. आणि मी देखील महापालिकेशी जेव्हा विचारणं होतं तर बोललेले की हा नवीन लाईन टाकण्यात येणार आहे. मग नवीन लाईन जर पास आहे तर मग नवीन लाईन टाकण्यात एवढा डिले का होतोय? तर ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्हाला अक्षरशः सांगतो की इथले नागरिक असतील, इथले व्यापारी असतील, दुकानदार असतील, छोटे मोठे व्यापारी असतील, अक्षरशः त्रस्त झालेत आणि त्यांना कळत नाही की बाबा आम्ही आमचा उदरनिर्वाह करायचा कसा. आणि असं जर चालत राहिलं तर अक्षरशः यांना दुकानं पण सोडायला लागतील जे भाडेकरू असतील. तर आणखीन एक माझी प्रशासनाकडे विनंती आहे की या ठिकाणी जो रस्ता चालू आहे तर त्या ठिकाणी तुम्ही जो फुटपाथ आहे तो कमीत कमी 2 ते 3 फूट ठेवावा. का माहिती आहे? कारण लोकांना स्टेशनवर येताना डायरेक्ट रस्त्यावर यायला लागतं, त्यांना फुटपाथ चालायला फुटपाथच नाही आहे. अशा अनेक दुर्घटना देखील इथं झालेल्या आहे. रस्त्यावरून चालत असताना गाड्या पण तिथून, माणसं पण तिथून. तर त्यामुळे एक विनंती आहे की 3 फुटाचा कमीत कमी फुटपाथ या ठिकाणी निर्माण करावा आणि लोकांना दिलासा होईल या पद्धतीने हे जे काम चालू आहे हे अति जलद गतीने काम सुरू करावे. अन्यथा आम्ही आंदोलनाचा तर इशारा दिला आहे, 5 तारखेला आम्ही या ठिकाणी अक्षरशः चक्काजाम आंदोलन करणार आहे. जर हा रस्ता म्हणजे हा रस्ता जर धीम्या गतीने सुरू राहिला अशाच पद्धतीने तर आम्ही नक्की या ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलन करणार आहे आणि याची जी पण परिस्थिती असेल ती अख्खी महानगरपालिका प्रशासनाची असेल याची प्रशासनाने नोंद घ्यावी. 2 दिवस पहिले पेशंट होता या भागामध्ये, तर अक्षरशः ॲम्ब्युलन्स मागवली होती, तर ॲम्ब्युलन्स यायला जमत नव्हती इथे. म्हणजे विचार करा की इथला परिस्थिती एवढी बिकट झाली की आपण असं वाटतो शहरात ना गावात राहायला आलोय. ते ॲम्ब्युलन्स यायला पण इथे जमत नव्हती, ही परिस्थिती होती. ते कसा पेशंट त्या ॲम्ब्युलन्समध्ये टाकला ते आम्हाला माहिती आहे. तर मी पुन्हा प्रशासनाला विनंती करेन की आपण या ठिकाणी दक्षता घ्यावी आणि या रस्त्याचा निकाल लावून हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा. जर इथं पाईपलाईनचा विषय असेल तर तेवढा भाग तुम्ही सोडून द्या, तुम्ही नंतरही करू शकता तो पाईपलाईनचा विषय. आणि वाइंडिंगचा विषय असेल तर तुम्ही मार्किंग करून द्या त्यांना, रस्ता तर तुम्ही काम चालू करा. तर आता आम्ही बघतोय की 5 तारखेपर्यंत प्रशासन काय करतं आणि जर काम पुन्हा सांगतो जर धीम्या गतीने अशाच पद्धतीने काम चालू असेल तर आम्ही नक्की इथं लालचक्की चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करणार आहे.
माझं इथे पार्लर आहे लालचक्की चौकमध्ये. आता 2 महिने झाले रस्त्याचे काहीच म्हणजे रस्ता बनवण्याचे काहीच चिन्ह दिसत नाही आहेत. आम्ही 1-2 महिने थोडंसं सपोर्ट केला की बाबा जाऊ दे, सगळ्यांच्या भल्यासाठी हे रस्त्याचं काम होतं आहे, पण त्यांचं भलं करता करता आज आमचे दुकानं म्हणजे एकदम तुम्ही तिकडे बघू शकता, कॅमेरा पण मारू शकता, दुकान पण बंद आहे. महिना महिना झाला आम्हाला दुकानं बंद ठेवावी लागत आहेत. आता आम्ही आमचा उदरनिर्वाह कसा करायचा हेच कळत नाही आहे. कस्टमर पण तुटले गेलेत, यायला जायला रस्ताच नाही तर लोक दुकानात येणार कसे? आता आमचा म्हणजे घरगुती प्रश्न तर आहेच, पण मुलांच्या फीज असतात, लाईट बिल वगैरे भरायचे असतात, डेली इन्कमच आमचं बंद झालेलं आहे. आणि अजून जेव्हा आम्ही त्यांना विचारलं की हे रस्त्याचं काम किती दिवसात पूर्ण होईल, तर त्यांची अशी उत्तरं येतात की तुम्हाला आम्ही 2 महिने सांगितले ना तर तुम्ही 6 महिने समजून चाला. मग ती 6 महिन्याची नुकसान भरपाई आम्हाला कोण देणार आहे? दर महिन्याला आमच्या अकाउंटला पैसे पाठवा, आम्ही वर्षभर दुकानं बंद करून बसायला तयार आहेत. मग इथे येणाऱ्या जाणाऱ्यासाठी लहान मुलं इथे रोज पडतात. माझ्या शॉपच्या समोर 3 बाईकवाले पडले होते, खूप लागलं होतं त्यांना. येता जाता लहान मुलं असतात, पुढे स्कूल आहे, स्कूलची मुलं पण सारखी. हा मेन स्टेशनचा रोड असल्यामुळे प्रशासनाने लवकर लक्ष देऊन हा रस्ता पहिले बनवायला पाहिजे. आमच्या शॉपचा तर प्रॉब्लेम आहेच आहे, पण येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी पण हा रस्ता खूपच घातक आहे. साईडला सळ्या वगैरे पण निघालेल्या आहेत, किती जणांच्या पायाला ते लागतात, लहान मुलांना लागतं. म्हणून आमची विनंती आहे महानगरपालिकेला की आम्हाला एक योग्य ती डेडलाईन द्या की ह्या ह्या वेळेमध्ये आम्ही तुम्हाला रस्ता चालू करून देतो, नाहीतर आम्ही सुद्धा आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत आता.
माझं एक छोटंसं हॉटेल आहे याच रोडवरती. आज जवळजवळ 4 महिने होत आलेले आहे जेव्हापासून ड्रेनेजचं काम झाल्याच्या नंतर पुढचे अजून आतापर्यंत 4 महिने झालेले आहेत. त्यामुळे आम्ही छोटे धंदे असल्यामुळे आमचं भाडं भरणं किंवा लाईट बिल भरणं असले छोटे मोठे जे रोजचे खर्च आहेत तेही काढणं आम्हाला आता शक्य झालेलं नाही, शक्य होत नाही आहे. अशा परिस्थितीत हे दुकानं चालवणं हे मोठं मुश्किलीचं काम झालेलं आहे. जसं रोजचं पोट भरण्यासारखी आमची व्यवस्था म्हणजे हे आहे. अशा परिस्थितीत काम करायचं कसं आणि पुढे दुकानं चालू ठेवायची कशी हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर काय त्यासाठी महापालिकेने लवकरात लवकर काय ते कार्यवाही करून ठेकेदारास एक विशिष्ट वेळेमध्ये हा रस्ता पूर्ण अतिशय जलद गतीने करण्यात यावा अशी मी त्यांना विनंती करतोय.
काल मी येत होतो ते शंकराच्या मंदिराच्या पुढं माझा पाय घसरून पडला, तिकडे माझं डिस्कोलेशन झालं हात. तर ते भरपाई कोण देणार? हा चालताना सँडल होती माझ्या पायामध्ये, ते सँडल वाकडी झाली हे दगडामुळं, तर मग खाली पडलो, माझा बॅलन्स गेला तर आणि खाली पडलो, डिस्कोलेशन झालं माझा हात. हा रस्ता असा एक बनवला आहे, हे भरपाई कोण देणार? किती दिवस असं आहे? महिना होऊन गेला आता खड्डा तिकडनं जम्बो वडापाव पासून ते इथपर्यंत असंच चालू आहे.
लवकर कोण बनवणार?
इधर ये रोड का काम चालू है और हम लोगों का दुकान यहाँ पर है। 3 महीना हो गया है, काम एकदम स्लो है। जो हम लोगों का व्यापार था वो कामकाज पूरा एकदम ठप हो गया है। हम लोग दूसरे के ऊपर आश्रित हैं, किधर से लाइट बिल भरें, किधर से भाड़ा भरें, किधर से घर का खर्चा चलाएं। उस प्रकार की बहुत ज़्यादा तकलीफ है यहाँ के ऊपर। अभी भी लगता है ऐसा कि 3 से 6 महीना ये और काम चलेगा। हम लोग क्या करें, इसके लिए हम लोग व्यापारी लोग मजबूर हो गए हैं।
आपकी प्रशासन से क्या मांग है?
हम लोग प्रतिनिधि से ये मांग है कि हम लोगों को <clears throat> दिन का खर्चा दें, ताकि हम लोगों का काम आगे घर का खर्च चले।
Nikhil Chavan, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.